बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आता निवडणुकीचं वातावरण गरम झालं आहे. त्याच धर्तीवर आपण 18 पगड जाती धर्मातील जे काही तरुण आणि युवा मतदार आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत आहेत असंख्य समाजातील कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांचा बऱ्याच दिवसाचा निवडणुकीचा अनुभव आहे, त्यांच्याशी आपण खास संवाद साधणार आहोत. भाऊ, गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणावर सध्या वातावरण निर्मिती होतीये, एकंदरीत कसं वातावरण आहे बीड विधानसभा मतदारसंघाचं?
18 पगड जातीचे सर्व मावळे भारतीय जनता पार्टीचे आदरणीय पंकजाताईंच्या व प्रीतमताईच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहते.
नक्कीच या ठिकाणी जातीपातीचं राजकारण झालेलं अगोदर पाहिलं गेलं, मात्र या विधानसभेला बीड विधानसभा मतदारसंघामध्ये कसं वातावरण राहील काय सांगा?
तसं वातावरण तर पोषक आहे महायुतीसाठी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा विकासासाठी आम्ही पुढाकार जास्त घेत आहोत. जातीपातीचं राजकारण इथं कुठलंही नाही आहे. सगळेजण एकत्र मिळून आम्ही महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सुद्धा राजकारणामध्ये सक्रिय आहात, अनेक ठिकाणी तुम्ही सुद्धा नेते म्हणून वावरताय, या पद्धतीत कसं वातावरण राहील काय सांगा?
आम्ही सर्वजण श्रद्धेय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचे भक्त आहोत, कार्यकर्ते आहोत, त्यांच्या मुशीत वाढलेलो आहोत, त्यांच्या तालमीत वाढलेलो आहोत. मुंडे साहेबांनी जी 18 पगड विविध जात धर्म संघटना सगळ्या वंचित उपेक्षित दुर्लक्षित सगळ्या समूहाला एकत्र आणून जी मोठ बांधली होती आणि ज्या ताकदीने या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची ताकदीने उभारणी केली होती आणि मुंडे साहेबांकडं बीड जिल्हा एक केवळ एका पक्षाचे म्हणून नव्हे तर तमाम बहुजनाचे श्रद्धास्थान म्हणून पाहत आलेला आहे आणि त्यांच्या एका शब्दावर ते म्हणतील तसाच आजपर्यंत निर्णय झालेला आहे आणि त्याचीच आता पुनरावृत्ती आमच्या दोन बहिणी महाराष्ट्राची रणरागिणी, बीड जिल्ह्याची वाघिणी आणि आमच्या सर्वांची भगिनी लोकनेत्या पंकजाताई साहेब आणि आमची दुसरी भगिनी जी आमच्यासाठी अजूनही खासदार आहे डॉक्टर प्रीतमताई मुंडे, या दोघींच्या मार्गदर्शनाखाली आदेशानं त्या ज्या म्हणत्याल ते आम्ही करायला तयार असतो. त्यांनी यावेळी योगेश भैया आणि त्यांची पत्नी ज्या म्हणजे हिरिरीने ज्या आतुर म्हणतात जसे काय आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आमच्या कुटुंबातील सदस्य आहेत, अशा प्रकारे त्या आमच्या ताईसाहेबांच्या निवडणुकीसाठी सर्वत्र फिरल्यात आणि आम्हीसुद्धा आमच्या दोन्ही ताईसाहेबाच्या आदेशाने ते दोघंजणं जितकं फिरलेत तितक्याच ताकदीने तितक्याच महत्त्वाच्या लोकांना सोबत घेऊन 18 पगड जातीच्या सर्व आणि महायुती आहे, महायुतीच्या सर्व घटकांना सोबत आम्हाला त्यांनी सन्मानाने इथं बोलवलं आहे. आज आमची बैठक आहे, आमच्या नेत्या आम्हाला तर सूचना करणार आहेत आणि एकदा काय आमच्या नेत्यांनी आम्हाला सूचना केल्या की ते आम्हाला टॉनिक असतं आणि मोठ्या ताकदीने आमची ऊर्जा निर्माण होते आणि आम्ही योगेश भैयाच्या प्रचारासाठी बाहेर पडणार आहोत.
नक्कीच मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं सर्वांचा विकास आणि सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाऊ, त्या धर्तीवर आज त्यांचे कार्यकर्ते बीडमध्ये बीड विधानसभा मतदारसंघामध्ये काम करताना पाहायला मिळतात. जे काही महायुतीचा उमेदवार आहे त्याच उमेदवाराचं आम्ही सर्व ताकदीने काम करणार असं या ठिकाणी बोललं जात आहे. भाऊ, तुम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करताय, एक वेगळी जात आणि सर्व जातीला धरून जसं मुंडे साहेब करत होते त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करताय, एकंदरीत काय सांगाल?
या बीड विधानसभेमध्ये आदरणीय ताईसाहेब आज या निवडणुकीच्या बैठकीसंदर्भात येत आहेत आणि भारतीय जनता पार्टी म्हणण्यापेक्षा एक मुंडे सैनिक, एक मुंडे भक्त म्हणून आम्ही त्यांची वाट पाहत आहोत. जर आत्ताच म्हणल्याप्रमाणे ते आमच्यासाठी खासदारच आहेत आणि या मुंडे फॅमिलीने लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, पंकजा ताईसाहेब असतील किंवा प्रीतम ताईसाहेब मुंडे असतील, यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. सर्व उपेक्षित, शोषित, वंचित, पीडित अशा कार्यकर्त्यांनी त्यांनी बळ दिलेला आहे. त्यांचा मूलमंत्र तो होता. परंतु काही ठराविक काही लोकांनी त्या ताईसाहेबांना लोकसभेमध्ये एक कोंडीत पकडून त्यांचा पराभव केला. परंतु पराभव हा या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय घातक ठरलेला आहे. कारण की ताईसाहेब निवडून आले असतात केंद्रामध्ये नक्कीच मंत्री झाले असत्या आणि या उपेक्षित जो अनुशेष राहिला होता विकासाचा तो भरून निघण्यासाठी त्यांनी नक्कीच प्रयत्न केला असता. आपली रेल्वे आली असती विकासात, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यात MIDC असेल, विद्यार्थ्यांसाठी विविध मागण्या असतील किंवा शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यांच्या चांगल्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या मूलभूत योजना या बीड जिल्ह्यामध्ये लागू होऊन उपेक्षित, शोषित, वंचित राहिलेला हा बीड जिल्हा सुजलाम सुफलाम झाला असता, हे असं आमचं मुंडे सैनिक म्हणून मत आहे.
काय तुमची काय भावना आहे?
आज 18 पगड जातीतील सर्व समाज लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कुशीत तयार झालेले आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि पंकजाताई साहेब व प्रीतमताई यांनी आम्हाला सर्वांना योगेशजी क्षीरसागर यांच्या पाठीमागे सर्व भारतीय जनता पार्टीची टीम खंबीरपणे बीड मतदारसंघातील उभे करण्याचे आदेश दिलेले असल्यामुळे आम्ही तन मन धनाने कामाला लागलेले आहोत. आज आत्ता थोड्या वेळापूर्वी बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये ताई आज आणखी काही सूचना करतील आणि त्या सूचना मिळाल्यानंतर सर्वजण कामाला लागतील. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला कुठलीही उणीव भासू नये. जे लोकसभेला मतदान काही काही गावामध्ये कमी झालं ते न होता 100% मतदान करून घेण्यासाठी जे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मानणारं मतदान आहे ते करून घेण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि योगेश क्षीरसागर यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
नक्कीच सर, हे आहेत भाजपाचे आणि बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचे कार्यकर्ते. माझ्यासोबत काही भगिनी आहेत. काही गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही सुद्धा सक्रिय आहात. सध्या बीडच्या विधानसभेमध्ये कसं वातावरण राहील, तुम्हाला काय वाटतंय?
एकंदरीत बीडच्या विधानसभेतलं जे वातावरण आहे ते अत्यंत पोषक आहे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्यासाठी, कारण यातील बीड शहरातील जे घटक त्यांच्याशी जोडल्या गेलेले आहेत, मग आमचे शिवसेनेचे असतील किंवा मग भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा मग राष्ट्रवादीचे, जे काही हा तिन्ही युतींचा जो काही घटक आहे त्यातला प्रत्येक व्यक्ती त्यांच्याशी जोडलेला आहे आणि त्यांनी जे आमच्या आदरणीय पंकजाताई यांच्यासाठी जे कार्य केलं होतं त्याची परतफेड म्हणा किंवा त्याची जाण म्हणून आज आमच्यातला भारतीय जनता पार्टीतला प्रत्येक कार्यकर्ता अगदी त्यांच्या तन मन धन त्यांनी प्रामाणिकपणे त्यांच्या याच्यामध्ये ते कशा पद्धतीने निवडून येतील आणि आमचं सरकार कशा पद्धतीने चांगल्या यांनी प्रस्थापित होईल यासाठी प्रत्येकजण तिथं झटतो.
तुमची काय भावना आहे, काय सांगाल?
काय नाही, आमची भावना इतकी आहे की योगेश भैया जे आहेत आणि आम्हाला ताईचे आम्ही कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचंच काम करणार आहे.
पंकजाताई आणि प्रीतमताई ह्या दोघी जे काय आमच्या काय नेते आहेत, भगिनी आहेत, त्यांच्याच आदेशाने आम्ही काम करणार आहोत. या ठिकाणी त्यांच्या तर काय भावना आहे तुमची, काय सांगाल?
एकंदरीत भावना अशी आहे की महायुतीचे उमेदवार म्हणून योगेश क्षीरसागर जे उभे आहेत घड्याळ या चिन्हावर, तर त्यांचं आमचं एक कर्तव्य बनतं आहे प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक पदाधिकाऱ्याचा, की त्यांच्या पाठीमागं बहुमताने त्यांना विजयी निवडून करायचं, आणायचं आहे. आणि विशेष म्हणजे महायुतीच्या सरकारचे जे कामं आहेत, कार्य आहेत, ते खूप चांगल्या प्रकारचे आहेत. ते जनतेला पूर्ण माहिती आहे आणि जनता पूर्ण सुशिक्षित आहे. म्हणून जनतेला पण कळतं की जातीभेद न करता आपण मतदान चांगल्या व्यक्तीला, सुशिक्षित व्यक्तीला करावं म्हणून.
नक्कीच. तर ह्या होत्या भाजपाच्या महिला पदाधिकारी आणि आपल्यासोबत जे काही ज्येष्ठ नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, पुढारी आहेत, यांच्याशी आपण खास संवाद साधला, जेणेकरून यात एकच पर्याय निघतो की बीड विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार पंकजाताई प्रीतमताई यांच्याच आदेशानं महायुतीचे जे उमेदवार आहेत योगेशभाई क्षीरसागर यांनाच आम्ही मतदान करणार आणि त्यांनाच आम्ही निवडून देणार. या ठिकाणी 18 पगड जाती धर्माला एकत्र आणत जे मुंडे साहेबांचं स्वप्न होतं ते आम्ही नक्कीच साकारू या ठिकाणी, अशी भावना व्यक्त केली आहे.
गोल्डन चर्च हॉटेलच्या समोर.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.